नमस्कार मित्रांनो, उद्या दुबई येथे भारत पाकिस्तान यांच्यामध्ये आशिया कप स्पर्धेतील सामना होणार आहे. मी हा सामना बघणार नाही. अर्थात माझ्यासाठी काही वेगळी गोष्ट नाही, कारण मी क्रिकेट बघणं जवळपास सोडून दिलेलं आहे. घरी लावलेलं असलं, कोणी आलेलं असलं त्यांच्याबरोबर पाच दहा मिनटं बघितलं तर, अन्यथा मी क्रिकेट बघणंच सोडून दिलेलं आहे आणि त्यामुळे उद्याची मॅच न बघणं हे माझ्यासाठी काही विशेष नाही आहे. पण मी तुम्हाला आवाहन करण्यासाठी व्हिडिओ करत आहे की मला मोदी सरकारचा निर्णय पटलेला नाही आहे. त्यांची कारणी मीमांसा आहे ती पटण्यासारखी आहे, पण तरी देखील भारत पाकिस्तान क्रिकेट सामना पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर व्हावा हे मला मान्य नाही आहे आणि त्यामुळे मी हा सामना बघणार नाही आहे. तुम्हाला जर या बाबतीत काही वाटत असेल तर तुम्हीही आपापला निर्णय घेऊ शकता. तुम्ही मला विचाराल की मोदी सरकार असताना आणि पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर झालं असताना पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट भारत थांबवू शकत नाही का? अमित शहांचे चिरंजीव जय शहा एका प्रकारे भारतीय क्रिकेटचे सर्वे सर्व आहेत. सगळ्या क्रिकेट असोसिएशनवर सगळ्या पक्षाचे आणि त्यातल्या त्यातही भाजपाची सत्ता असल्यामुळे भाजपाचे प्रमुख नेते यांना त्या क्रिकेटच्या पदावर आहेत आणि क्रिकेटमध्ये येणारा जवळपास सगळा पैसा, बराचसा पैसा हा भारतातनं येतो आणि त्यामुळे भारत ठरवलं तर पाकिस्तानला बहिष्कृत करू शकत नाही का? याचं साधं सरळ उत्तर आहे की आंतरराष्ट्रीय स्पर्धातून पाकिस्तानला हटवणं शक्य नाही. संयुक्त राष्ट्रातही पाकिस्तान आहे, आपण आहोत आणि त्यामुळे गाठभेट होतेच आणि त्यामुळे क्रिकेटमध्येही अशा प्रकारची गाठभेट झाली असती तर गोष्ट वेगळी. पण या गाठभेटीचाही काही एक पॅटर्न दिसतोय आणि मला आश्चर्य वाटतं की दरवेळेला आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धांमध्ये, मग तो विश्वचषक असो किंवा आशिया चषक असो किंवा चॅम्पियन्स ट्रॉफी असो किंवा फलानी ट्रॉफी असो, ज्याच्यामध्ये सगळ्या टीम असतात, जवळपास प्रत्येक वेळेला भारत आणि पाकिस्तान एकाच गटात असतात किंवा मग ते उपांत्यपूर्व वगैरे फेरीमध्ये एकमेकांच्या समोर येतात. योगायोग असा की हा सामना बरोबर शनिवार किंवा रविवारी येतो. भारत पाकिस्तान मॅच गुरुवारी दुपारी चार वाजता आहे वगैरे असं कधीही होत नाही. दरवेळेला ती रविवारी किंवा शनिवारी येते. याचं कारण, यासाठी जबाबदार असलेलं अर्थकारण हे आहे. क्रिकेट हा धंदा झालेला आहे, काही त्याच्यात चूक नाही आहे. फुटबॉलही धंदा आहे, संगीत, सगळ्या गोष्टी त्याचं व्यावसायीकरण झालेलं आहे. तसंच क्रिकेटचं व्यावसायीकरण झालेलं आहे, ते तुम्ही थांबवू शकत नाही. क्रिकेटचे सामन्याचे हक्क, ते त्याचे प्रक्षेपणाचे हक्क, त्याचे इंटरनेटवरच्या प्रक्षेपणाचे हक्क, टीमची स्पॉन्सरशिप, या सगळ्या गोष्टीसाठी हजारो करोड रुपयांच्या बोली लागतात.
आणि ही बोली लावताना प्रायोजकांचा आग्रह असतो की किमान वर्षभरात दोन वर्षामध्ये भारत पाकिस्तान सामने, भारत ऑस्ट्रेलिया सामने, ज्या मॅचेस बघायला लोक जास्त संख्येने गर्दी करतात स्टेडियमवर किंवा घरात टी व्ही समोर, इंटरनेटवर, असे सामने किती होणार आहेत त्याच्यावर आम्ही बोली लावतो. म्हणजे जर भारत पाकिस्तान सामने होणारच नसेल तर क्रिकेटसाठी समजा कोणी पाच हजार कोटीची बोली लावत असेल तर त्या बोलीचा दर साडेचार हजार करोड, चार हजार दोनशे करोडवर येईल आणि त्याच्यामुळे मग लॉटरी तशीच लागते जशी प्रायोजकांना हवी असते. याच्यामध्ये देश किंवा देशाचे राजकीय नेते जे क्रिकेट बोर्डावर इकडे तिकडे असतात ते काहीही करू शकत नाही, कारण जर करायचं नसेल तर पुढच्या वर्षी स्पॉन्सरशिप मिळणार नाही आणि त्याच्यामुळे त्यावर एकच उपाय हाती उरतो, तो उपाय म्हणजे सत्याग्रहाचा. जर तुम्हाला वाटत असेल की भारत क्रिकेट भारत पाकिस्तान क्रिकेट सामने होऊ नयेत तर जेवढ्या कमी संख्येने लोक हे सामने बघतील आणि असं दोन वेळेला तीन वेळेला झालं तर पुढच्या वेळेला प्रायोजक बोली लावतानाही विचार करतील की आपण भारत पाकिस्तानसाठी बोली लावणार असू तर आपल्याला पैसे मिळणार नाहीत. त्याच्यावर कोणाला असे काही कॉल द्यायचे असतील की ज्या कंपन्या भारत पाकिस्तान सामन्याच्या मध्ये जाहिराती दाखवतील आम्ही त्यांची उत्पादनं वाढ वापरणार नाही, असं व्यवहारात होणं अवघड आहे. पण कोणाला करायचं तर ते करू शकतात. पण जोपर्यंत भारत पाकिस्तान सामने आयोजित करण्यावर आणि ते प्रायोजक प्रायोजित करण्यावर काहीतरी आर्थिक शिक्षा होत नाही तोपर्यंत हे सामने होत राहणार. कधी आशिया कपच्या निमित्ताने, कधी विश्वचषकच्या निमित्ताने, कधी टी ट्वेंटी विश्वचषकाच्या निमित्ताने, कधी चॅम्पियन्स ट्रॉफीच्या निमित्ताने, वर्षातनं दोनदा तीनदा तरी भारत पाकिस्तान सामने होणार. मग ते सामने होणार तर त्याच्या आधी वाहिन्यांकडनं त्याची वातावरण निर्मिती केली जाणार, त्याला एका प्रकारे युद्धाची एक त्याला एक युद्ध ज्वर तापवला जाणार, त्याच्यात भारत जिंकणार आणि मग विजय उन्माद. हा सगळा बाजाराचा भाग आहे आणि हा बाजार राजकारणाच्याही वली वरती आहे, देशाच्याही वरती आहे, कारण हा बाजार आंतरराष्ट्रीय आहे. आणि त्यामुळे तुम्ही मोदी सरकारचा निषेध करणार का, यांचा निषेध करणार का, या निषेधाच्या भानगडीत आपण पडूया नकोत. जेव्हा कोट्यावधी लोक, आणि हे तुम्ही बघा रोजचे, मी तर या आशिया चषकमध्ये एकही मॅच अजूनपर्यंत बघितलेली नाही आहे, कारण जसंही म्हणलं की मी लहानपणापासून क्रिकेट फार गांभीर्याने घेत होतो, खा फार गांभीर्याने बघत होतो.
वयाच्या तीस पस्तीसाव्या वर्षी माझ्या लक्षात आलं की हा सगळा बाजार आहे. त्याच्यानंतर मी हे बघणं जवळपास सोडून दिलं. कधीतरी अपघाताने बघितलं तरच बघतो, अन्यथा मी क्रिकेट बघत नाही. राजकारणातलं मनोरंजन हे क्रिकेटपेक्षा जास्त चांगलं होतं असं मला वाटतं आणि ते पुन्हा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्याशी निगडीत असतं आणि त्यामुळे सगळ्यात एक्सायटिंग खेळ जो आहे जगातला तो खेळ मी जास्त बघतो, तो म्हणजे राजकारण. तो भारतातलं राजकारण असो, जागतिक राजकारण असो, महाराष्ट्रातलं राजकारण असो, कुठलंही असो, पण ते अधिक खरं असतं असं मला वाटतं. अर्थात त्याच्यातही अनेकदा गोष्टी मॅच फिक्सिंग आणि सेटिंगच्या असतात, ठीक आहे, त्या असणारच, त्याच्याबद्दल काही बोलायला नको. परंतु या सगळ्याच्यामध्ये आता मग तुमचं सरकार होतं तेव्हा काय झालं, मग जावेद मियांदादला घरी का बोलवलं, मग मायकल जॅक्सनचा डान्स का आयोजित केला, मग मोदी तिकडे केक कापायला का गेले, या सगळ्या चर्चेला अजिबात अर्थ नाही आहे. इथे उबाठा जरी पंतप्रधान झाले, लालू प्रसाद जरी पंतप्रधान झाले, सोनिया गांधी जरी पंतप्रधान झाल्या, स्टॅलिन जरी पंतप्रधान झाले, कोणी झालं, संजय राऊत जरी पंतप्रधान झाले, तरी भारत पाकिस्तान क्रिकेटचा जलसा चालू राहणार आहे. कारण क्रिकेट हा पैशाचा खेळ आहे आणि ज्या गोष्टीला सगळ्यात जास्त प्रेक्षक असतात, दर्शक असतात, त्या गोष्टीला सगळ्यात जास्त पैसा आहे. आणि हा पैशाचा वाहता झरा जर आटवायचा असेल तर त्याची चावी तुमच्या आमच्या हातात आहे. मी माझ्यापुरता निर्णय, आणि हा भारत पाकिस्तान सामन्यापुरता नाही, एकूणच क्रिकेटपुरता निर्णय घेतलाय, पण माझा काही तुम्हाला आग्रह नाही क्रिकेट बघू नका, क्रिकेट बघा, एन्जॉय करा. पण दोन चार मॅचेस भारत पाकिस्तान बघितल्या नाहीत. एरवी भारत पाकिस्तान मॅच जगभरातनं लाईव्ह पन्नास कोटी लोक बघत असतील, तो आकडा जर पंचवीस कोटीवर आला, सगळेच्या सगळे बघणार नाहीत असं होणार नाही, पण पन्नास कोटीचा आकडा चाळीस कोटीवर आला, पंचवीस कोटीवर आला, तर योग्य ठिकाणी योग्य तो संदेश जायचा तो जाईल. पुढच्या मॅचच्या वेळेला ज्या कंपन्या आणि या भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचच्या वेळेचा जो जाहिरातीचा स्लॉट असतो त्याचा दर हा इतर कुठल्याही स्लॉटपेक्षा जास्त असतो. आणि सहसा म्हणूनच या मॅच रविवारी संध्याकाळी किंवा शनिवारी संध्याकाळी असतात, जेव्हा सगळ्यात जास्त लोक रिकामे, या देशात रिकामे लोक खूप आहेत, पण शनिवार आणि रविवारी जास्त रिकामे लोक क्रिकेट बघायला उपलब्ध असू शकतात. आणि म्हणून हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, तुम्हाला घ्यायचा आहे, मला घ्यायचा आहे. याच्यात तुमच्या आमच्या राजकीय विचारधारेचं काही हे नाही, कारण ती लढाई चालू राहील. आणि त्यामुळे मग आता काय करणार, आता टी व्हीवर लागले म्हणून बघायची असं म्हणून बघण्यापेक्षा बघू नका, काही आयुष्यात फरक पडत नाही क्रिकेट मॅच बघितली नाही तर. पण हे आवाहन करण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे, हे वैयक्तिक आवाहन आहे, याच्यामध्ये कुठलाही राजकीय अभिनिवेश नाही. याच्यामुळे माझी काही राजकीय विचारधारा, माझी काही राजकीय मतं बदललेली नाही, ती बदलणार नाही, कारण ती क्रिकेट सामन्यावर अवलंबून नसतात. क्रिकेट हा धंदा झालेला आहे आणि कमी खर्चाचा, सॉरी कमी श्रमांचा धंदा आहे आणि अशा सगळ्या उद्योगात राजकीय सहभाग हा पहिले असणारच.
काही गोष्टी असतात ज्या आपण टाळू शकत नाही, त्यातली क्रिकेट ही एक आहे. आणि म्हणून तुम्हाला ठरवायचं आहे की उद्या नेमकं काय करायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.